नाटक, सिनेमा आणि तिथलं ग्लॅमर याची अनेकांना भुरळ असते. यातूनच इथे अनेक जण नशीब आजमायला येतात. कोण अभिनेता बनतं, कोण लेखक बनतो, कोण दिग्दर्शक बनतं, तर कोण गायक, संगीतकार बनतो. ज्याच्या त्याच्या बकुबाणवर जो तो आपलं क्षेत्र निवडतो. काही वर्षापूर्वीपर्यंत या क्षेत्राकडे येणारे लोक कलेचे उपासक होते. त्यात व्यावसायिक दृष्टिकोन नव्हता. ते मन लावून काम करायचे. त्यातून पैसे किती मिळतो हा भाग दुय्यम असायचा. पण आता कलेच्या क्षेत्राचा जसा पैसा वाढला तसा या क्षेत्राकडे तरुण करिअर म्हणून बघू लागले. अर्थात करिअर म्हटलं की पैसा आला आणि पैसा मिळवण्यासाठी काम आलं. पण ही कामच मिळेना झालं तर अख्खं करिअर धोक्यात. मग यातून येतं नैराश्य. नैराश्य घालवण्यासाठी कोण व्यसनाच्या आहारी जातं तर कोण मृत्यूला कटवाळतं. हे सारं सांगण्याचं कारण म्हणजे मराठीतील एक उदयोन्मुख अभिनेता, प्रतिभावान लेखक tushar ghadigaonkar याने काम मिळत नाही म्हणून आत्महत्या केली. tushar च्या आत्महत्येने मराठी चित्रपटसृष्टी हादरून गेली. मराठी चित्रपटसृष्टीची ही दुसरी बाजू काय आहे हेच आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात Mumbai Outlook. लवंगी मिरची, मन कस्तुरे, बाहुबली, उनाड, झोंबीवली आदी विविध चित्रपट मालिकांच्या माध्यमातून विविधांगी भूमिका साकारणारा अभिनेता तथा लेखक tushar ghadigaonkar यांनी आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली. हाताला काम मिळत नाही म्हणून tushar काही महिन्यांपासून तणावात होता. या तणावातूनच त्याने हे टोकाचे पाऊल उचलल्याची माहिती मिळाली. tushar ghadigaonkar हा अष्टपैलू अभिनेता होता. लेखनातही त्याचं वर्चस्व होतं. छोट्या पडद्यावरील लवंगी मिरची, मन कस्तुरे, सुखाच्या सरी हे मन बावरे आदी मालिकांमध्ये त्याने काम केले. तर बाहुबली, उनाड, झोंबीवली मराठी चित्रपटातही त्याने महत्त्वाची भूमिका साकारली. संगीत बिबट आख्यान या नाटकातही त्याने काम केले होते. काही दिवसांपूर्वी एक मराठी वृत्तवाहिनीवर सुरू झालेल्या सखा माझा पांडुरंगा मालिकेतही तो झळकला होता. पण काही महिन्यांपासून काम मिळत नसल्याने तो तणावात गेला. tushar ghadigaonkar हा मूळचा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवलीचा रहिवासी. त्याने नाटकातून आपल्या अभिनय कारकिर्दीची सुरुवात केली. मुंबईतील रुपारेल महाविद्यालयाच्या नाटक विभागात तो अत्यंत सक्रिय होता. मित्रांमध्ये घाड्या म्हणून ओळखल्या जाणाऱ्या tushar ने कॉलेजनंतर मालिका, चित्रपट असा प्रवास सुरू केला होता. tushar ने दोन आठवड्यापूर्वी सोशल मीडियावर एक हसरा चेहरा फोटो शेअर केला होता. अभिनेते Vaibhav Mangle, अभिषेक देशमुख, समीर पाटील, अभिनेत्री आणि लेखिका मुग्धा गोडबोले यांनीही tushar ghadigaonkar च्या मृत्यूमुळे आपल्याला धक्का बसल्याची भावना व्यक्त केली.
अभिनेते Vaibhav Mangle आपल्या पोस्टमध्ये म्हटलं आहे, माणसं आतून खूप तुटलेली असू शकतात. अपेक्षा आणि वास्तव याचं गणित कधीच जुळत नाही. दोन्हीमधली दरी वाढत जाते. लोक बोलत नाहीत, ऐकायला कान नाहीत, उत्तरे काढायला कुणाला वेळ नाही, आत्मीयता नाही. अशी माणसं नंतर नंतर एकटी पडत असावीत का सगळ्यात असून? चला हवा येऊ द्या फेम अभिनेते Ankur Wadhave यांनीही tushar च्या निधनावर म्हटले की, मित्र का, कशासाठी? कामं येतात जातात, आपला मार्ग काढला पाहिजे, पण आत्महत्या हा मार्ग नाही. मान्य आहे सध्याची परिस्थिती विचित्र आहे, पण हा निर्णय योग्य नाही. tushar तू हरलास आणि आम्ही सगळे देखील हरलो. tushar च्या वाट्याला जे आलं ते चित्रपटसृष्टीत अनेकांच्या वाट्याला आलं, हेच या प्रतिक्रियेतून दिसतं. आपल्या या इंडस्ट्रीत ग्लॅमर दिसतं, झगमगाट दिसते, पण त्यामागच्या वेदना प्रेक्षकांना दिसत नाही. शोमॅन राज कपूर यांच्यातून ते मधुर भंडारकरपर्यंत अनेकांनी कलाकारांच्या या वेदना पडद्यावर मांडल्या आहेत. मराठी मालिकेतून, चित्रपटातून काम करणाऱ्या कलाकारांना मिळणारे पर डे मानधन किती कमी असते, तेही वेळेवर मिळत नाही, यावर अनेक कलाकार उघडपणे बोलतात. पण त्यानंतर त्यांना काम मिळणे बंद देखील होते, हेही वास्तव आहे. पण आत्महत्या हा काही यावरचा मार्ग नाही, हे Ankur Wadhave यांनी म्हटलेलं तेच सत्य आहे.